तर मित्रांनो, Rajmudra Feta YouTube channel news महाराष्ट्रातर्फे आज अमोल NS coach Amol Sathe sir आपल्याला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दोन शब्द.
कशाबद्दल बोलायचं?
गुरुपौर्णिमेच्या बद्दल, गुरु कसा असावा आणि शिष्य कसा असावा?
सध्याच्या काळामध्ये सर्वप्रथम मी सर्वांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो. सध्याच्या काळात गुरु शिष्य परंपरा दुरावत चाललेली आहे आणि ह्या आपल्या भारतीय संस्कृतीला गुरु शिष्य परंपरेचा खूप मोठा वसा आणि वारसा लाभलेला आहे. आणि सर्वात जास्त म्हणजे तो खेळामध्ये आणि कुस्तीमध्ये अतिशय प्रामाणिकपणे आणि चांगल्या पद्धतीने जपला जातो. गुरुवरती निष्ठा असणं, त्याच पद्धतीने शिष्यावरती गुरुची निष्ठा असणं हे एक आदर्श उदाहरण रामायण, महाभारत कालाधिकालापासून बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळालेले आहेत. आज हा गुरु परंपरेचा आणि शिष्य परंपरेचा वारसा अखंडपणे भारतभर चालत राहावा यासाठी तमाम गुरूंना आणि तमाम शिष्यांना दोघांनाही मी माझ्याकडून शुभेच्छा देतो.
तर आपल्या Rajmudra Feta YouTube news Maharashtra वतीने सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.